परिवर्तन विकास आघाडीकडून शक्ती प्रदर्शन करीत फोडला प्रचाराचा नारळ. राष्ट्रवादीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील यांच्या प्रचाराला झाली सुरुवात. खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असून परिवर्तन विकास आघाडीचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर सुनील पाटील आणि नगरसेवक यांच्या प्रचाराची सुरुवात धाकटी पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या ताकई येथील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात करीत जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवण्यात आले. यावेळी उमेदवारांसह कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित असल्याने मंदिर परिसराला यात्रेचे स्वरूप आले होते. परिवर्तन विकास आघाडीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, शेकाप, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष, SRP या पक्षाने एकत्र येत महायुतीला आव्हान करीत आज आम्ही सर्वजण एकत्र आलो असल्याने सर्व कार्यकर्त्यांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. याच उत्साहात आम्ही खोपोली नगर परिषदेच्या निवडणुकीत विजय मिळवू, असे वक्तव्य जिल्हाध्यक्ष सुधाकर घारे यांनी यावेळी केले. यावेळी मंदिर परिसरातील महिलांनी उमेदवारांना विजयी औक्षण करीत विजयाचा विश्वास दिला.
परिषदेच्या आजच्या परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून आम्ही खोपोली नगर परिषदेमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी असेल, उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना असेल आणि शेतकरी कामगार पक्ष असेल आणि SRP असेल, या माध्यमातून आम्ही निवडणुकीला सामोरं जात आहे. आणि खऱ्या अर्थाने आज आम्ही विठ्ठल रुक्माई ताकई मंदिरामध्ये आमच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे आणि आम्हाला विश्वास आहे का आमची परिवर्तन विकास आघाडी चांगल्या बहुमताने विजयी होईल. आणि आम्ही आज विठ्ठल रुक्माईचा आशीर्वाद घेतलेला आहे, तर आम्हाला आमचे सर्व उमेदवार आणि अध्यक्षपदाचा उमेदवार चांगल्या मताने निवडून येतील असा आम्हाला आशीर्वाद आहे. आम्ही परिवर्तन विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवतो आहे. आम्ही सर्वजण एकत्रित आहेत आणि सर्व एक संघ असल्यामुळं आम्हाला प्रचाराचं नियोजन आमचं चारी सर्वांचं सूत्र ठरलेलं आहे. आम्ही सर्व एकत्रितपणे जाऊन प्रचार करतो आहे, शेवटच्या माणसापर्यंत जाऊन आमची भूमिका समजावून सांगतो आहे आणि खऱ्या अर्थाने आम्हाला खोपोली शहरामध्ये बदल घडला पाहिजे यासाठी सर्व खोपोलीकर आमच्यासोबत आहेत आणि आम्हाला विश्वास आहे का आम्ही ही निवडणूक चांगल्या बहुमताने जिंकू आणि आमचा परिवर्तन विकास आघाडीचा झेंडा खोपोली नगरपरिषदेवर राहू.